साई डेव्हलपर्सचे सुरेश पाटकर, विजय कडू, नलिन शर्मा या भागीदारांच्या पुढाकाराने अखेर रोडपाली सेक्टर 17 येथील उदंड गृहनिर्माण या 14 मजली रहिवाशी गृहनिर्माण इमारतमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना एकाच दिवशी कन्व्हेयन्स डीड व सोसायटी हँडओव्हर करण्याची प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. यामुळं येथील सभासदांना जागेचा मालकी हक्क प्राप्त झाला असल्याने रहिवाशांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. रेरा या कायद्याच्या आधारे इमारतीच्या जमिनीची अभिहस्तांतरण प्रक्रिया जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था, महाराष्ट्र शासन यांच्या अधिकाराद्वारे सदनिकाधारकांच्या संस्थेच्या नावावर मालमत्ता हस्तांतरण होते. त्यामुळं संस्थेच्या सभासदांना जागेचा मालकी हक्क प्राप्त होतो. सोसायटी रजिस्ट्रेशन नंतर ठराविक मुदतीत बिल्डरांनी अभिहस्तांतरण प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे असते. त्यानुसार साई डेव्हलपर्स विकासकाने ही प्रक्रिया विहित काळात पूर्ण केली आणि नुकतंच साई डेव्हलपर्सचे भागीदार विजय कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत सभासदांना प्रमाणपत्र हस्तांतरण करण्यात आले. यावेळी बांधकाम व्यावसायिक विजय कडू यांच्या अध्यक्षतेखाली सोसायटीच्या झालेल्या पहिल्या सभेत सोसायटीमधील बहुतांश घरमालक उपस्थित होते. उदंड गृहनिर्माण संस्था अध्यक्ष राहुल खाटमोडे, सचिव पंकज मुळे, इतर सभासद व सदस्य यावेळी उपस्थित होते. साई डेव्हलपर्सने आतापर्यंत 87 सोसायटी बनवल्या असून भविष्यातही वाशी, नेरूळ, रोडपाली, तळोजा, खारघर, उलवे, कर्जतमध्ये नवीन प्रकल्प निर्माण करण्यात येणार आहेत.
याविषयी बोलताना साई डेव्हलपर्सचे भागीदार विजय कडू यांनी सांगितले की कोणत्याही प्रोजेक्टमध्ये लोकांनी घरं घेताना जमापुंजी एक करून मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केलेली असते. त्यामुळं लोकांना वेळेत कन्व्हेयन्स डीड करून देणे हे प्रत्येक विकासकाचे कर्तव्य असून एका वर्षातील ही चौथी सोसायटी आहे की ज्याला आम्ही कन्व्हेयन्स डीड देत आहोत.
आम्ही ह्याच सोसायटीमध्ये ज्या सेम प्रोसेस दुसऱ्या सोसायटीमध्ये करतो ते काय मोठं काय काम असं आम्ही केलं नाही, परंतु आमच्या कंपनीचं एक ब्रीदवाक्य आहे, रजिस्ट्रेशन कन्व्हेन्स एकाच दिवशी देऊन टाकायचं. आता इथे आमच्या दोन ऑलरेडी सोसायटी झालेल्या आहेत, त्यांचं पण हे सगळं काय पेपर हँडओव्हर केलेले आहेत, तसं याचं पण केलं आहे.
हे करत असताना कसं सहकार्य इथल्या सदस्यांचं मिळालं सर?
सहकार्य झालं त्या लोकांनी केल्यामुळंच हे आजचा फंक्शन जो झाला आहे तो ह्या सहकार्यामुळे झालेला आहे. इथे ह्या लोकांना हिडन बेनिफिट यांना दिसत नाही. इथं ह्या लोकांना FSI पण मिळू शकतो. इथं शॉपिंग घेतली नाही त्याचा बेनिफिट या सोसायटीला खूप आहे. सायलेन्स आहे. सोसायटीचं कन्स्ट्रक्शन बघा, कुठचे पेपर बघा, सगळ्या प्रकारे दुसऱ्या लोकांची कम्पेअर करून ह्यांनी मला सांगावं का इथं आपल्याकडे हे हे झालेलं आहे.
उदंड गृहनिर्माण संस्था या प्रोजेक्टमध्ये पंतप्रधान आवास योजना राबवली. यामध्ये 1 BHK व 2 BHK नामांकित कंपनीची उद्वाहक, सोसायटी कार्यालय, रहिवाशी पार्किंग व व्हिजिटर पार्किंग, जनरेटर बॅकअपची देखील सुविधा दिलेली आहे. हा ऐतिहासिक क्षण असल्याचं सांगत सोसायटीच्या सदस्यांनी साई डेव्हलपर्सचे आभार मानले.
आज म्हणजे सगळ्यांचं म्हणजे जवळपास लांबचं स्वप्न जवळ आणून दिलेलं आहे यांनी. म्हणजे कसं कन्व्हेन्स डीड वगैरे बऱ्यापैकी सोसायट्यांचे लवकर होत नाही, पण यांनी हे करून आज सोसायटी पण हँडओव्हर चांगल्या रीतीने केलेली आहे आणि सगळ्यांसाठी आजचा खूप एकदम आनंदाचा दिवस आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक गोष्ट जसं सांगितलं तसं बिल्डरांनी पण सहकार्य करून सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्याच्यामुळं सगळ्यांच्या वतीनं कडू साहेबांचे पण आम्ही आभार मानतो.
आता साधारण कन्व्हेन्स डीडच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर 5 ह्या महिन्या म्हणजे ह्या महिन्याच्या 5 तारखेला आमचं सोसायटीचं रजिस्ट्रेशन आलं होतं आणि साधारण 20 दिवसामध्ये कन्व्हेन्स डीडची प्रक्रिया पार पडली. तर थोडक्यात सांगायचं होतं तर हे जी प्रोसिजर आहे ही प्रोसिजर आधीपासूनच सुरुवात केलेली होती आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता त्याच्यामध्ये की अडथळा म्हणू शकतो आपण की मावेजाची रक्कम होती, तर त्या मावेजाच्या रकमेवर गव्हर्नमेंटनी अभय योजनेअंतर्गत थोडासा विकासकांना दिलासा दिला होता. तर त्या दिलासापोटी म्हणू शकता किंवा गव्हर्नमेंटचे पण ह्याच्यामध्ये बरेच सपोर्ट आहेत. तर त्या मावेजावर अभय योजनेअंतर्गत सोसायटीला मोकळं करून विकासक आणि ज्यांनी मावेजा मागितला आहे शेतकरी, तर ह्या दोघांचंच फक्त त्याच्यामध्ये कोरिलेशन त्यांनी ठेवलं आणि सोसायटीला यातून मोकळं केलं. तर ह्यामुळे काय झालं की कन्व्हेन्स डीडची प्रक्रिया सोपी झाली. त्यामुळे मी शासनाचे पण आभार मानतो, तसंच साई डेव्हलपरनी त्या प्रक्रियेला प्रतिसाद देत हे कन्व्हेन्स डीडचं जे काही प्रोसिजर आहे ते त्यांनी लवकरात लवकर करून घ्यायचा प्रयत्न केला. त्यामुळे कन्व्हेन्स डीड लवकरात लवकर झालं. आणि कन्व्हेन्स डीड तुम्ही बघसाल तर आजूबाजूला किंवा ह्या पूर्ण नवी मुंबईच्या क्षेत्रामध्ये कन्व्हेन्स डीड हे एक प्रत्येक सोसायटीसाठी स्वप्नवत आहे. तर कन्व्हेन्स डीड होणं म्हणजे तुमची ती पूर्ण जी लँड आहे ही सोसायटीच्या ताब्यात येते, मग त्या तुम्हाला तो अधिकार आहे पुढे सोसायटीला. तर कन्व्हेन्स डीड झालं ही तुम्ही एक म्हणतो की मैलाचा दगड आम्ही अचीव केला आणि सगळ्यांचे सहकार्य लाभले त्याच्यामध्ये. सोसायटीचे मेंबर्स झाले, कडू साहेब झाले, संतोष साहेब झाले, सगळ्यांनी त्याच्याबद्दल कन्व्हेन्ससाठी भरपूर सहकार्य केलं. आणि बिल्डिंगच्या बाबतीत बोलायचं झालं तर जेव्हा पर्सनली मी जेव्हा बुक करायला आलो होतो, तर मी ह्या क्षेत्रामध्ये आहे, तर जे कन्स्ट्रक्शन क्वालिटी बोलतो आपण, शिअर वॉल झाले, तर ह्या कन्स्ट्रक्शन क्वालिटीबद्दल no doubt quality is at par. तर त्या क्रॅक्स वगैरे जनरली आपल्याला बघायला मिळतात, पण इथे क्रॅक्स जनरली म्हणजे अजूनपर्यंत 2 वर्ष झाली क्रॅक्स कुठे बघायला मिळालेले नाहीत. तर ते क्रॅक्स म्हणा हे सगळं काही नाही आहे इथे आणि कन्स्ट्रक्शन क्वालिटीबद्दल सुपिरियर आहे असं आपण म्हणू शकतो.
उदंड हाऊसिंग सोसायटीची सदस्य आहे आणि हे उदंड सोसायटी ही रोडपाली, नवी मुंबई रोडपाली सेक्टर 17मध्ये आहे.
कॉमन एरियाज का वो उसमें कैलकुलेट किया। ऐसा करके 975 रुपीज अप्रॉक्सीमेटली पार्ट ए में आता है 1 BHK का, और पार्ट बी में
आणि आम्हाला खूप अभिमान आहे की आम्ही साई डेव्हलपर्सशी जोडले गेलो. ह्यासाठी अभिमान आहे की फक्त हे बोलण्यासाठी नाही आहे की म्हणजे आम्हाला त्यांनी वेळेत कोविडच्या काळामध्ये सुद्धा आम्हाला कसं लवकरात लवकर आम्हाला फ्लॅट आमच्या ताब्यात, जे प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, तर त्यासाठी वाट बघायला न लावता कोविडसारख्या एवढ्या महाभयानक म्हणजे ज्यातून आपण सर्व गेलेलो आहे, त्या परेडमध्ये सुद्धा आमच्या हातात त्यांनी कसं आम्हाला लवकर देता येईल तसं आम्हाला आमच्या हातात आमचा फ्लॅट दिलेला आहे.
पार्ट बी में 1 BHK, 2 BHK, 2 BHK bigger flats, ये सबको एट पार आपको 3,137 रुपीज कॉन्ट्रीब्यूट करना पड़ेगा, क्योंकि ये कॉमन चीजें हैं, कॉमन मेंटेनेंस है। अभी कुछ लोग ऐसा बोलते हैं कि मेरा तो वन बेड है, मेरा तो एक बाथरूम है, बट नहीं, यहाँ पर दो बाथरूम है। टू बेडरूम में भी दो बाथरूम है, वन बेडरूम में भी दो बाथरूम है, तो ज्यादा खर्चा फिर उतना ही होता है।
आणि त्याबद्दल आम्ही खूप म्हणजे अभिमान वाटतो की आम्हाला ह्यासारखे बिल्डर भेटलेले आहेत की त्याच्यामुळे आम्ही शांत झोपलो नंतर.
अच्छा, तो बहुत सारे ऐसे एक्सपेंसेस है जो पार्ट बी में काउंट हुए और वो इक्वल जिससे कुछ डेवलपमेंट फंड आपका जमा हो जाता है।
नमस्कार, माझं नाव स्मिता मुळे, उदंड सोसायटी, रोडपाळी. साई डेव्हलपर्सशी आम्ही जोडले गेलेलो आहोत. त्यांनी व्यवस्थित आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि वेळेत आम्हाला सगळं व्यवस्थित सगळं दिलेलं आहे.
2 BHK का 4,500 पर मंथ और बिग साइज 2 BHK।
त्याच्यामुळे मी त्यांचे धन्यवाद.
Sheetal Khamkar, 701 Udanda. आम्ही साई डेव्हलपर्सशी जोडले गेलो. साई डेव्हलपरने आम्हाला खूप कोऑपरेटिव्ह केलेलं आहे. असं बिल्डर मिळणं म्हणजे आमचे भाग्यच समजावं लागेल, कारण एकाच दिवशी आम्हाला कन्व्हिन्सिंग डील सगळे आम्हाला भेटते. त्याबद्दल मी साई डेव्हलपर्सशी खूप धन्यवाद आहे.
Bureau input, EW network.